भाई हट जाओ. अरे भाई रुको यार.
कसं आहे माहिती आहे का, पहिले काय होतं माहिती आहे का, समजा आपण एखाद्या मोठ्या व्यक्तीला भेटलो आणि ती व्यक्ती जर आपल्याला आवडत असेल तर आपण त्या व्यक्तीचा ॲटोग्राफ घेत होतो, कारण की तो व्यक्ती साईन करून आपल्याला एक चिठ्ठी देत होता आणि त्या चिठ्ठी घेतल्यामुळं आपण अभिमानानं सांगत होतो की त्या त्या व्यक्तीनं मला ॲटोग्राफ दिलेला आहे, म्हणजे त्यांना साईनसुद्धा दिलेली आहे. आणि ती साईन घेऊन अनेक जण वेगवेगळ्या लोकांना दाखवत होते, नाहीतर मग ती साईन सांभाळूनसुद्धा ठेवत होते. मग असे अभिनेते असतील, अभिनेत्री असतील किंवा एखादा मोठा व्यक्ती असेल, सेलिब्रिटी असेल किंवा पॉलिटिशियन कोणी असेल, अशा व्यक्तीचा ॲटोग्राफ घेतला जात होता. पण मात्र कालांतराने ॲटोग्राफ बंद झाला, म्हणजे कमी झाला आणि त्याची जागा फोटोग्राफनं घेतली. मग लोकांकडे मोबाईल येऊ लागले, लोक आता एकमेकांचे एकमेकांसोबत फोटो घेऊ लागले, ते फोटो सोशल मीडियावर शेअर करू लागले आणि शेअर करून त्यांना लाईक मोठ्या प्रमाणात मिळू लागले. पण मात्र ज्या पद्धतीनं पहिलं घडत होतं ते आता पूर्णपणे बदललेलं होतं. मग हे सगळं बदलत असताना आता काही जण सेलिब्रिटींसोबत, जे पॉलिटिशियन नेते आहेत यांच्यासोबत किंवा जी व्यक्ती आवडते अशा लोकांसोबत फोटोग्राफ काढायला पुढं जात असतात. पण मात्र फोटो काढत असताना कशा पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे, काय घेतली पाहिजे, लोक आता हे सुद्धा विसरलेले आहेत. काही जण एकदम चिटकून चिटकून उभा राहत आहेत, चिटकू चिटकू फोटो काढतायत, तर काही जण फोटो काढताना कशा पद्धतीनं करतायत बघा हा व्हिडिओ.
भाई हट जाओ. अरे भाई रुको यार.
बघितलं या व्हिडिओमध्ये अभिनेत्री पूनम पांडेसोबत कशा पद्धतीनं घडला आहे. तिचा एक फॅन तिच्यासोबत फोटो काढण्यासाठी, सेल्फी काढण्यासाठी तिच्या जवळ येतो आणि थेट तिचा पप्पी घेण्याचाच प्रयत्न करतो. पण मात्र त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या लोकांनी वेळीच त्याला पलीकडे ढकलल्यामुळं तो तिच्यासोबत तशा पद्धतीनं करू शकला नाही. पण मात्र कशा पद्धतीनं लोक आता फोटोग्राफ काढायला जवळ जात आहेत आणि कशा पद्धतीनं करतायत हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलेलं असेल. पहिलं जे होतं तेच बरं होतं, साईन घेतली, ॲटोग्राफ घेतला, दिला, सगळं काय झालं. पण मात्र आता फोटो काढायला जातात, एकमेकांना चिटकतायत किंवा गळ्यात हात टाकतायत, चिटकून उभा राहतायत. मग अशा पद्धतीनं करणं समोरच्या व्यक्तीला आवडत असेल का, किंवा त्या पद्धतीनं करणं त्या व्यक्तीला तरी शोभतं का? म्हणजे या संपूर्ण प्रकरणातून नेमकं काय दाखवायचं आहे, काय साध्य करायचं आहे, असे देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. जर आपल्याला एखादी व्यक्ती आवडते, त्या व्यक्तीसोबत फोटो काढायचा आहे तर नम्रपणाने त्या व्यक्तीच्या बाजूला जाऊन उभं राहिलं पाहिजे, एकदम म्हणजे स्माईल के साथ फोटो काढला पाहिजे, जेणेकरून तो फोटो आपला चार चौघांना दाखवता येईल. जर अशा पद्धतीचं कृत्य केल्यामुळं त्या ठिकाणी मारसुद्धा खावावा लागू शकतो असं आपला एकंदरीत वाटतं. पण आता ज्या पद्धतीनं आता लोक अशा पद्धतीनं करतायत त्याला नेमकी काय काय कारणं आहेत, कशामुळं करतायत, तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.